पिशोर येथील सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक मंडळ पिशोर संचलित समता प्राथमिक विद्या मंदिर, समता माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त तीन दिवसीय विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. पाहुयात.
रथयात्रेची सुरुवात संस्थेचे अध्यक्ष के एस कोल्हे, सचिव पी एम डहाके, संस्थेचे संचालक किसन कुशोबा मोकासे, रावसाहेब पवार, माजी प्राचार्य नलिनी वाघ, माजी चेअरमॅन अशोक मोकासे, योगेश नवले, प्राचार्य रोहिदास सावळे, मुख्याध्यापिका दीपाली घुगे, डॉक्टर शशिकांत मापारी, विभाग प्रमुख यांच्या उपस्थितीत क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून रथयात्रा मार्गस्थ होत. या यात्रेत समता प्राथमिक विद्या मंदिरच्या विद्यार्थ्यांनी विविध प्राण्यांचे पोशाखवार माय फ्रेंड गणेशा या गीतावर बहरदार नृत्य सादर केले. तर समता कन्या विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी पारंपरिक बंजारा गीत वर नृत्य सादर केले आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित जन्म सोहळा आणि राज्याभिषेकावर गीत आणि नृत्य सादर करत रथयात्रा सिल्लोड नाका बस स्टँड, माऊली मंदिर, श्री दत्त मंदिर, मोठा गणपती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, शफेपूर मारुती मंदिर, परत मार्गे समता विद्यालय संपन्न झाली. ग्रामस्थांनी, महिलांनी ठिकठिकाणी रथयात्रेचे पूजन केले. चार ते सहा जानेवारी दरम्यान विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. प्रकाश मेंद, MCN news, Pishor.